आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना राहता तालुक्याकडे मात्र पावसानं पाठ फिरवली होती. अनेकदा पावसानं तालुक्याला हुलकावणी दिली. परिणामी बळीराजा, व्यापारी, कष्टकरी, शेतमजूर, नागरिक सर्वजण पावसाच्या प्रतीक्षेत होते. अनेक ठिकाणी पिके करपली तर काही ठिकाणी पाण्याअभावी पिकांनी माना टाकल्या होत्या. दुबार पेरणीचं संकट दिसत होतं. अशा परिस्थितीत बळीराजासह सर्वजण पाऊस वेळेवर पडावा म्हणून प्रार्थना करत होते. अखेर शुक्रवारी वरुण राजाची मोठी कृपा झाली. दुपारनंतर राहता शहरात परिसरात मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली. त्यामुळं चिंताग्रस्त शेतकरी काहीसा सुखावलाय. जोरदार पावसामुळं अनेक पिकांना यामुळं जीवदान मिळणार आहे. बाजरी, सोयाबीन, मका, घास यासह सर्वच पिकांना आता या पावसाचा फायदा होणार आहे. पेरू फळबागांसह इतर फळबागा शेतकरी सुद्धा या पावसानं चांगले सुखावलेत. पाऊस पडल्यानं शेतमजूर, कष्टकरी, व्यापारी सुद्धा आनंदी झालाय. सर्वत्र पाऊस झाल्यानं या पावसाचा फायदा शेतकऱ्यांना चांगला होणार असल्याचं कृषी क्षेत्रातले तज्ज्ञ मधुभाऊ दंडवते बोलतात. अगदी वेळेवर हा पाऊस कोसळला नाहीतर शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं असतं. या पावसानं राहता तालुक्यासह परिसरातील शेतकरी समाधानी झालाय. राज्यात इतरत्र सर्वत्र पाऊस पडत असताना राहता तालुक्याकडं पावसानं पाठ फिरवली होती. अनेकदा हुलकावणी दिली. 2 ते 3 वेळा पडलेल्या पावसाच्या अपवाद वगळता पुरेसा पाऊस झाला नव्हता. पुन्हा एकदा मोठं आर्थिक संकट निर्माण होईल या धास्तीनं शेतकरी चिंताग्रस्त होता. मात्र शुक्रवारी पावसानं चांगली हजेरी लावल्यानं आता परतीच्या पावसाच्या जोरदार सरी यापुढे कोसळतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागू नये.
नमस्कार, मी मधुकर दंडवते, राहणार साकुरी. मी साकुरीतला एक प्रगतशील शेतकरी आहे. आत्तापर्यंत पावसाने दडी मारलेली होती, पण देवाच्या कृपेने 2 दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जे पीक वाया जाणार होते ते आता काही का होईना आमच्या हाती लागणार आहे. त्या कॅनलला पण पाणी आलेले आहे. त्याच्यामुळे आता ह्या पडलेल्या पावसामुळे त्याचा फायदा असा होईल की हे पाणी जे कॅनलचं पाणी आहे ते आमच्या ओढ्या नाल्यांना सोडलं जाईल व त्याच्यामुळे आमच्या विहिरीची लेवल पण वाढेल. त्यामुळे रब्बी पीक घेण्यासाठी आम्हाला त्याची फार मदत होईल. अजून हा पाऊस असाच चालू राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि शेतकऱ्यांचं भलं हो हीच देवापर्यंत प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना तसा थोडं नुकसान झालेलंच आहे, कारण जो वाढीचा पिरियड होता त्यावेळेसच पाऊस नव्हता, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा थोडंफार बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून शेतकऱ्यांना थोडं आता या पावसामुळे दिलासा मिळणार आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.